श्रीराम समर्थ. खरी भक्ती प्रतिकूलतेतही टिकते. अनुकूलता असेपर्यंत भगवंताबद्दल भाव राहतो. प्रतिकूलता आली की भाव टिकत नाही. प्रतिकूल अथवा अनुकूल परिस्थितीत उडते ती भक्ती कसली? अनुकूलता आणि प्रतिकूलता या दोन्ही गोष्टी प्रारब्धाधीन आहेत. भक्तीचा या दोन्हीशी संबंध नाही. संसारातील सुखदुःखेही चालू राहणारच. खरा भक्त प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भगवंताचे अनुसंधान ठेवतो. कुंतीने भगवंताचे अखंड स्मरण राहावे म्हणून दुःखच मागून घेतले. माणसे सांसारिक सुखे प्राप्त व्हावीत म्हणून भक्ती करतात. भक्ती म्हणजे काही आर्थिक गुंतवणूक नव्हे किंवा दिनचर्येचा एक भाग नव्हे. भक्तीमध्ये भावाला अतिशय महत्त्व आहे. संकट आले किंवा प्रारब्धात दुःख आले म्हणून हा भाव नष्ट होऊ नये. जानकी जीवन स्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.